जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयापर्यंत कापूस व सोयाबीन अनुदान भेटत आहे. मलाही स्वतःला कापूस कापसाचे बारा हजार सहाशे एकावन्न रुपये माझ्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. तुम्हाला आजचा तो मॅसेज मी दाखवतो. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन आला असाल तर आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करा. हा असा मेसेज मला आलेला आहे. त्याच्यावर लिहिलेला आहे, dear customer, D B T government payment of, म्हणजे डायरेक्ट गव्हर्नमेंटने बँक खात्यामध्ये बारा हजार सहाशे एक रुपये क्रेडिट केलेले आहेत बारा नऊ दोन हजार चोवीस तारखेला एस बी आय अकाउंटमध्ये. अशा प्रकारे जे बी शेतकऱ्यांना अनुदान भेटले आहे त्यांना असा मेसेज गेलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तसेच आपले टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनल व्हॉट्सअप ग्रुपलाही आत्ता जॉईन करून ठेवा. सर्वप्रथम व्हिडिओची लिंक त्या व्हिडिओ ग्रुपमध्ये जात असते. चला तर भेटू प नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.